नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे कलम एकशे अठ्ठ्याहत्तर पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, कलम एकशे अठ्ठ्याहत्तर खूप महत्त्वाचं आहे आणि नेहमी कन्फ्यूज होतं की कलम एकशे अठ्ठ्याहत्तर हे विधानसभेच्या अध्यक्षाबद्दल आहे की विधान परिषदेच्या अध्यक्षाबद्दल आहे. तर हेच कन्फ्युजन मी या व्हिडिओमध्ये टाळणार आहे. तसेच ते एकशे अठ्ठ्याहत्तर कलम कसं लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, कलम एकशे अठ्ठ्याहत्तर काय आहे? विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या निवडीसंबंधी कलम एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये तरतूद केलेली आहे. तर बघा, आता ट्रिक कशी आहे? ट्रिक अशी आहे की क्वीनच्या हजबंडची, बघा क्वीनचा एक हजबंड आहे, कोणती का क्वीन असं आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त लक्षात ठेवा, क्वीनच्या हजबंडची गोवा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली. बघा, क्वीनच्या हजबंडची गोवा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली. कोणत्या? गोवा. बघा, आता क्वीनचा हजबंड असं का म्हणलं मी? कारण क्वीनचा हजबंड, कारण जो क्यू आहे, क्वीनचा जो क्यू आहे तो ए बी सी डीनुसार सतरा नंबरला येतो आणि हजबंडचा जो एच आहे तो ए बी सी डीनुसार आठ नंबरला येतो. त्यामुळे सतरा आणि त्यावर आठ किती झाले? एकशे अठ्ठ्याहत्तर. त्यामुळे कलम एकशे अठ्ठ्याहत्तर काय आहे? विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड. आणि आता मग मी गोवा विधानसभा का घेतलं, महाराष्ट्र विधानसभा का नाही घेतलं? त्याचं कारण असं आहे की गोवामध्ये फक्त विधानसभाच आहे, तिथे विधान परिषद नाही. म्हणून आता तुमच्या असं कन्फ्यूज होणार नाही की एकशे अठ्ठ्याहत्तर कलम हे विधानसभा अध्यक्ष आहे की विधान परिषद अध्यक्ष आहे. त्यामुळे मी उदाहरण उदाहरणासाठी गोवा घेतलेले आहे. तुम्ही गोव्याऐवजी दुसरे एखादं राज्य घेऊ शकता ज्यामध्ये विधान परिषद नाही, तसं पण तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा, खाली संपूर्ण मी याचं विश्लेषण दिलेलं आहे. बघा, क्वीनच का घेतलं? कारण ए बी सी डीनुसार क्वीनचा क्यू सतरा नंबरला येतो आणि तिचा हजबंडचा एच हा ए बी सीनुसार आठ आठ नंबरला येतो. म्हणून कलम सतरा आणि त्यावर आठ किती झाले? एकशे अठ्ठ्याहत्तर. आणि गोवा का घेतलं वगैरे याचे संपूर्ण विश्लेषण मी इथे खाली दिलेलं आहे. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची जर पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये आपण संपूर्ण कलमा तसेच पंचायत राज तसेच आपल्याकडे सायन्सचीसुद्धा पी डी एफ आहे. तसेच आता जर तुम्ही मेन्सला असाल तर इंग्लिशची व्होकॅबची संपूर्ण ट्रिक्सनुसार पी डी एफ बनवली आहे. जर हवी असेल तर या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.